RAHURI येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणारे आरोपी अद्याप यांना अटक करण्यात आली नाहीये. दरम्यान वंचितचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर हे संगमनेर इथे सन्मान परिषदेमध्ये मार्गदर्शन करणार आहेत अशी माहिती देत मुस्लिमांना कोणीही टार्गेट करण्याचा प्रयत्न करू नये, वंचित बहुजन आघाडी कायम मुस्लिम समाजाच्या बरोबर आहे असे वंचितचे प्रदेश अध्यक्ष अनिल जाधव यांनी म्हटलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, RAHURI. RAHURI येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. राजकीय दबावामुळे या घटनेमधील आरोपींना अद्याप अटक करण्यात आली नाहीये. तसेच वंचितचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर हे संगमनेर या ठिकाणी आयोजित सन्मान परिषदेमध्ये मार्गदर्शन करणार आहेत अशी माहिती वंचितचे प्रदेश अध्यक्ष अनिल जाधव यांनी दिली आहे. यावेळी अनिल जाधव म्हणालेत की मोदी सरकारनं संविधानाचे कलम सव्वीसचं उल्लंघन करून मुस्लिम बांधवांच्या विरोधामध्ये वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस हे विधेयक मंजूर केलं. त्यामुळे मुस्लिम बांधवांचे धार्मिक आर्थिक स्वातंत्र्य हिरावून घेतलंय. याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात येणार आहे. तसेच छत्रपतींच्या पुतळ्याची विटंबना प्रकरणी मुस्लिम समाजाला कोणी टार्गेट करण्याचा प्रयत्न करू नये. वंचित बहुजन आघाडी कायम मुस्लिम समाजाच्या बरोबर आहे.
आज RAHURI शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी व समविचारी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही ही पत्रकार परिषद घेत आहोत. या ठिकाणी आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये बाबासाहेबांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची क्रांतीवीर यशवंत नाईक सन्मा सन्मान परिषद संगमनेर तालुक्यातील आंबोरे गावात होत आहे आणि ह्या परिषदेला आदिवासी समाज असेल, दलित समाज असेल, बहुजन समाज असेल, या सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने यावं याची माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद मुख्यत्वे आयोजित केलेली आहे. आणि या पत्रात त्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी या पक्षासोबत एकलव्य आदिवासी आघाडी हा ही एक विंग आदिवासींची स्थापन करून मला एक जबाबदारी दिलेली आहे की आदिवासी समाजाचे जे काही क्रांतिकारक होऊन गेलेले असतील, जे काही नेते होऊन गेलेले असतील, यांचा इतिहासकारांनी या ठिकाणी त्यांना वंचित ठेवलेला आहे, त्यांचा इतिहास लपवण्यात आलेला आहे, त्यांचा इतिहास दाबण्यात आलेला आहे, तर तो इतिहास जगासमोर आणला पाहिजे, त्यासाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. क्रांतीवीर भागोजी नाईक यांचे यांचा मुलगा हा यशवंत नाईक यांचं इंग्रजांसोबत युद्ध झालं आंबोरे गावामध्ये आणि त्या ठिकाणी त्यांना वीर मरण आलं. त्यांच्या स्मारकाचं उद्घाटन करण्यासाठी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी येत आहेत. तसेच या शहरामध्ये ज्या काही RAHURI शहरामध्ये शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि त्या विटंबनाच्या माध्यमातून काही या ठिकाणी जातीवादा जातीवादी संघटना असतील किंवा ज्यांनी छत्रपती शिवरायांच्या नावाचा, महापुरुषांच्या नावाचा वापर करून सत्तेत आले, अशा काही समाजकंटकांनी या ठिकाणी RAHURI तालुका तालुक्यामध्ये शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचं षडयंत्र केलं की काय असा आम्हाला या ठिकाणी संशय आहे. कारण ज्यावेळेस या पुतळ्याची विटंबना करण्यात आली त्यावेळेस रस्त्यावर उठणार उतरणाऱ्या ज्या काही संघटना होत्या त्या आता आम्हाला शांत झालेल्या तालुक्यात दिसत आहेत. कारण या ठिकाणी ऐकू माहिती अशी आहे शहरामध्ये की यांचेच काही कार्यकर्ते त्या ठिकाणी डिटेक्ट झालेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी काही लोकांनी इथं बंद पाळला होता, शहर बंद करण्याचं नियोजन केलं होतं, काहींनी उपोषण करण्याचं नियोजन केलं होतं, घंटानाद आंदोलन करण्याचं नियोजन केलं होतं, त्यांनी ती आंदोलनं मागं घेतली आणि म्हणून या ठिकाणी खरे आरोपी या प्रकरणातले सापडले पाहिजेत असं आमचं वैयक्तिक मत आहे. कारण या प्रकारामध्ये, या घटनेमध्ये जर दलिताचा, आदिवासीचा किंवा मुस्लिम बांधवाचा कोणता कार्यकर्ता सापडला असता तर आतापर्यंत त्याची शहरात धिंड काढली असती, त्याच्या घरावरून बुलडोजर चालवला असता. आणि म्हणून हे आरोपी पोलिसांनी डिटेक्ट करावेत आणि लवकर जाहीर करावेत, अन्यथा सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही जे काही लोकशाही बचाव समन्वय समिती बनवलेली आहे तिची लवकरच येत्या दोन तीन दिवसामध्ये बैठक घेऊन आम्ही विराट मोर्चाचं नियोजन करून या ठिकाणी या घटनेतील आरोपी हे कोणत्याही धर्मातले असो, समाजातले असो, ते पोलिसांनी या ठिकाणी डिटेक्ट करावे अशी विनंती करणार आहोत. तसेच तिसरा जो काही मुद्दा आहे या पत्रकार परिषदेचा, तो दोन दिवसापूर्वी भाजप प्रणित मोदी सरकारने या ठिकाणी वक्फ बोर्डचा जो काही अधिनियम वक्फ बोर्डमध्ये काही बदल केले, ती कायदा केला आणि ह्या वक्फ बोर्डच्या कायदा करीत असताना त्यांनी संविधानाचं कलम सव्वीस याचे पायमल्ली केलेले आहे. कारण सव्वीस हे कलम सांगतं की प्र-, ह्या देशातील प्रत्येक धर्माच्या माणसाला आपला धर्म प्रचार करण्याचा मुभा आहे. आपले त्याच्यामध्ये जे काही त्या धर्माच्या संस्थेला कोणी जमिनी दिल्या असतील, कोणाला पैसा दिला असेल तर त्याचा मालकीचा हक्क त्याला आहे. परंतु हा कायदा करून या ठिकाणी मुस्लिम बांधवांचा हक्क, आर्थिक आणि त्यांच्या धार्मिक भावना दुखावून या सरकारने कलम सव्वीस या ठिकाणी उल्लंघन केलेलं आहे. आणि आमचं असं मत आहे की तुम्ही नुसत्या मुस्लिम वक्फ बोर्डच्या जमिनी घेण्यापेक्षा, त्यांची मालमत्ता घेण्यापेक्षा देशामध्ये या ठिकाणी इतर सुद्धा बोर्ड आहेत. समजा ख्रिश्चन संस्था असतील, इतर हिंदू समाजाच्या काही मंडळ असतील, संस्था असतील. फक्त आकेला जर काल मी माहिती घेतली तर वक्फ बोर्डकडे फक्त एक लाख चाळीस हजार हेक्टर जमीन आहे. त्यानंतर ख्रिश्चन मिशनरींकडे दोन लाख तेवीस हजार हेक्टर क्षेत्र आहे आणि फक्त बालाजी मंदिराकडे एक एकट्या बालाजी बालाजी मंदिराकडे दोनशे हेक्टरपेक्षा दोन लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र आहे. त्या ठिकाणी पाच हजार टन या मंदिरांमध्ये सोनं आहे. आणि या ठिकाणी जर तुम्हाला खरोखरच देशाची सेवा करायची असेल तर मग सगळ्यांवरच या पद्धतीने तुम्ही कायदा केला पाहिजे. आणि फक्त मुस्लिम बांधवांना टार्गेट करून मुस्लिम बांधवांना या ठिकाणी तुम्हाला कुठं धरता येत नाही. ते बिचारे कष्ट करतात, त्यांच्या जीवावर जगतात आणि ते तुमच्या पुढे हाजी हाजी करत नाही, तुम्हाला नोकऱ्या मागत नाही, तुम्हाला आरक्षण मागत नाही आणि त्याच्यामुळं हे लोक तुमच्या पुढे झुकत नाहीत. याचा राग जर तुम्ही धरून या ठिकाणी त्या मुस्लिम बांधवांना त्रास देत असेल तर बाबासाहेबांचा नातू श्री बाळासाहेब आंबेडकर हे त्यांच्यासोबत ताकदीने या ठिकाणी उभे राहणार आहेत. त्याच्यामुळं इथले जे काही मोदी असतील किंवा असे कोणतेही राजे राजेशाही करणारे जे काही लोक आहेत त्यांची मानसिकता ही संविधान बदलून या ठिकाणी त्यांना राजेशाही आणायचं त्यांच्या डोक्यात जर असेल तर या ठिकाणी त्यांना मी सांगू इच्छितो की अजून बाबासाहेबांचं घराणं इथं जिवंत आहे आणि बाबासाहेबांच्या घराण्यावर प्रेम करणारे या ठिकाणी बहुजन समाजातील सर्व कार्यकर्ते, माणसं, संघटना त्यांच्या पाठीमागं आहेत. आता ठीक आहे, त्यांना काही खरी गोष्टी माहीत नाही, पण ज्यावेळेस त्यांना ही गोष्ट कळेल तर तुमची पळता भुई थोडी होणार आहे. धन्यवाद.
तर यावेळी वंचितचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके म्हणाले की RAHURI शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची काही समाज कंटकांकडून विटंबना करण्यात आली आहे. त्यामुळे तालुक्यातील शिवप्रेमींमध्ये या घटनेचा तीव्र संताप आहे. राजकीय दबावामुळे या घटनेमधील आरोपींना अद्याप अटक करण्यात आली नाहीये. येत्या दोन दिवसांमध्ये आरोपींना अटक न झाल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं RAHURI तहसील कार्यालयावरती विराट मोर्चाचं आयोजन करून बेमुदत साखळी धरणे आंदोलन करणार आहोत, असं चोळके यांनी म्हटलंय.
सव्वीस तारखेला बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळ्याची विटंबना करण्यात आली. ती विटंबना होऊन आज आठ ते दहा दिवस झाले. त्यानंतर पालकमंत्र्यांनी भेट दिली. त्यांनी सांगितलं की आरोपी निष्पन्न आहे, पोलिसांना आरोपी माहिती आहे, तरी पण या RAHURI पोलीस स्टेशनचे पी आय किंवा येथील पोलीस हे आरोपी निष्पन्न करत नाही किंवा ते जनतेसमोर आणत नाही. त्यामुळं RAHURI तालुक्यामध्ये जनतेच्या मनामध्ये रोष निर्माण होत आहे आणि रोष वाढत आहे. त्यामुळं आम्ही RAHURI तालुक्यातील लोकशाही बचाव समिती ही सर्व आंबेडकरी चळवळ, सर्व शिवप्रेमी अठरा पगड जातीच्या लोकांच्या ज्या संघटना आहे त्या संघटना एकत्र येऊन आम्ही एक लवकरच बैठक घेऊन या पी आय आणि पोलीस स्टेशनला जाब विचारण्याकरता बैठक घेऊन या पोलीस पोलीस स्टेशनवर विराट मोर्चा काढणार आहोत. तर त्यांनी चार ते पाच दिवसामध्ये आरोपी हे निष्पन्न करावे हे या व्हिडिओमधून मी सांगतो.
दरम्यान यावेळी बाबा साठे म्हणालेत की छत्रपती शिवाजी महाराज हे बहुजनांचे आणि रयतेचे राजे आहेत. RAHURI शहरात त्यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. ही घटना अतिशय निंदनीय आहे. पोलीस प्रशासनानं या घटनेमधील आरोपींना तात्काळ अटक करावी. जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा बाबा साठे यांनी दिलाय.
आज RAHURI या ठिकाणी जी पत्रकार परिषद वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सुरू आहे, त्या पत्रकार परिषदेमध्ये मी प्रथम आलेले सर्व पत्रकार मित्र व आपले चॅनलचे सर्व आलेले मान्यवर यांचं प्रथम या ठिकाणी स्वागत करतो. व आज ही पत्रकार परिषद घेण्याचा विषय असा आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत आहेत दहा तारखेला. त्याकरता सर्व बहुजन समाजातील सर्व आंबेडकरीवादी संघटनाला मी जाहीर आवाहन करतो का हा जो कार्यक्रम काय आंबोरे गावामध्ये जो होत आहे त्या गावामध्ये सर्वांनी बाळासाहेब आंबेडकरांची ताकद बळकट करण्यासाठी त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावा. त्याचप्रमाणे RAHURI शहरामध्ये गेल्या सव्वीस तारखेला जी छत्रपती शिवरायांची जी पुतळ्याची जी विटंबना झाली होती त्या पुतळ्याच्या विटंबनेमध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर त्यांचे नावं निश्चित करून सर्व बहुजन समाजाला त्या विटंबनेतून बाहेर काढावे एवढी मी विनंती करतो. व त्याचप्रमाणे RAHURI शहरातील व सर्व नगर जिल्ह्यातील परिवर्तनवादी संघटना असतील किंवा सर्व बहुजन समाजातील युवा कार्यकर्ते असतील, ज्या कुणी संघटना ज्या कुणी वेगवेगळे हिंदुत्ववादी ज्या संघटना आमच्या बहुजनाच्या मुलांच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विषय घालून जे त्यांचे माते भडकवण्याचे प्रयत्न करीत आहेत त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक त्यांना इन्व्हॉल्व होऊन या मार्गाने आज नगर जिल्ह्यामध्ये जातीवादी विषय मोठ्या प्रमाणात होत आहे. हा विषय थांबवण्याकरता ही पत्रकार पत्रकार परिषदेचे आयोजन केलेलं आहे. मी सर्व बहुजनाच्या कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन करतो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जातीचे लोक असतील, परंतु बहुजन आल्यानंतर तिथं जातीचा विषयच नसतो. सर्व बहुजनांच्या युवा कार्यकर्त्यांना मी जाहीर आवाहन करतो की सर्वांनी आपापल्या बुद्धीचा वापर स्वतःसाठी करावा, महापुरुषांच्या विचारासाठी करावा. परंतु जे कोणी मनुविचाराचे लोक जे तालुक्यात म्हणा, जिल्ह्यामध्ये म्हणा, जे जाती जातीत विष पेरण्याचं काम करीत आहेत, याच्यापासून सर्व बहुजन समाजाने सावध राहावं एवढी विनंती करतो. जय भीम, जय भारत.
यावेळी अनिल जाधव, संतोष चोळके, बाबासाहेब साठे तसेच इम्रान सय्यद, नामदेव पवार, अनिता जगधने, ज्योती गायकवाड, चैतन्य अल्लाट, भाऊसाहेब खरुसे तसेच आनंद जाधव, किशोर गोलवड, दीपक बर्डे, आकाश गोलवड, इम्रान पठाण, नंदकुमार शिंदे आदी या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, RAHURI. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.